कसा धरावा नेम तुझ्यावर, अजून आहे प्रेम तुझ्यावर, तू ऐवज दुसऱ्याचा वेड्या, कसा करू मी क्लेम तुझ्यावर. तू ऐवज दुसऱ्याचा वेड्या, कसा करू मी क्लेम तुझ्यावर. Thank you. काय लाजतो मुलीसारखा, काय लाजतो मुलीसारखा, अरे अरे रे शेम तुझ्यावर. गझल घेतीये. केवढा गोंधळ इथे हा केवढा कल्ला, केवढा गोंधळ इथे हा केवढा कल्ला, या करम मालिक म्हणू की या रहम अल्ला. केवढा गोंधळ इथे हा केवढा कल्ला, या करम मालिक म्हणू की या रहम अल्ला. एकही दमडी जवळ माझ्या नसेना का, एकही दमडी जवळ माझ्या नसेना का, लाख मोलाचा कुणी देऊ नये सल्ला. दूरची माझी नजर अंधूक आहे पण, दूरची माझी नजर अंधूक आहे पण, गाठणेही भाग आहे लांबचा पल्ला. प्रश्न जर आहे तुझ्या माझ्या कमाईचा, प्रश्न जर आहे तुझ्या माझ्या कमाईचा, ये जरा फोडून पाहू कालचा गल्ला.
तिजोरीच्या ऐवजी गल्ला आलाय.
<laughs> मागच्या जन्मी खरे मांजर असावा तो,
बापरे, अद्भुत.
मागच्या जन्मी खरे मांजर असावा तू, बघ जिथे जातोस तेथे मारतो डल्ला. मागच्या जन्मी खरे मांजर असावा तू, बघ जिथे जातोस तेथे मारतो डल्ला. फार दिवसांनी हरावे वाटते आहे, फार दिवसांनी हरावे वाटते आहे, मग कशाला आज त्याचा थोपवू हल्ला. फार दिवसांनी हरावे वाटते आहे, मग कशाला आज त्याचा थोपवू हल्ला. भेटण्यासाठी नको ती मागची गल्ली, भेटण्यासाठी नको ती मागची गल्ली, भेटण्यासाठी बरा माझाच मोहल्ला. आणि ह्यातला शेवटचा शेर आहे, तो किती वेल्हाळ आहे काय सांगावे, तो किती वेल्हाळ आहे काय सांगावे, या सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह.